Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
आपल्याला कोणताही कोर्स करायची इच्छा व्यक्त करा, शासनाच्या वतीने अल्प फीमध्ये किंवा विनामूल्य करा, असे प्रतिपादन मंत्री कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता, महाराष्ट्र राज्य यांचे विशेष कार्य अधिकारी पंकज पाठक यांनी व्यक्त केले.
यांचं स्वागत रुपेश भैया गायकवाड यांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो. संगीता खंदारे मॅडमचं BSW आणि MSW पर्यंत शिक्षण झालेलं आहे. 3 वर्ष सामाजिक संस्थांच्या माध्यमातून ते कार्यरत होत्या.
यावेळी व्यासपीठावर प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा सुहासिनी शहा, सहाय्यक आयुक्त कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सोलापूर संगीता खंदारे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत बडवे, सोलापूर जिल्ह्याचे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी मनोज
आता सोलापूर जिल्ह्यामध्ये कौशल्य विकास व रोजगार इथे सहाय्यक आयुक्त म्हणून त्या कार्यभार पाहतात. त्याचसोबत व्यासपीठावरती उपस्थित प्रशांत बडवे यांचं स्वागत संतोष दादा.
नमस्कार.
बिडकर, संस्थेचे विश्वकर्मा फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष गायकवाड, सचिव रुपेश गायकवाड उपस्थित होते.
आजच्या या कौशल्य आणि उद्योजकता अभियान कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर, सोनामाता शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी, खूप आनंद होतोय की सोनामातामध्ये आपण विश्वकर्मा फाउंडेशनच्या थ्रू हा कार्यक्रम किंवा हा उपक्रम चालू करतो आहोत.
विश्वकर्मा फाउंडेशनच्या वतीने प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता अभियान व महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटी अंतर्गत मोफत रोजगारक्षम कौशल्य प्रशिक्षणात कस्टमर केअर एक्झिक्युटिव्ह या कोर्सच्या उद्घाटन प्रसंगी पंकज पाठक बोलत होते. ते म्हणाले, पूर्वी शासनाची योजना होती हात दाखवा व बस थांबवा. तसेच आपण आपल्या एखादी कोर्स करायची इच्छा व्यक्त करावी व शासन तो कोर्स ITIमध्ये स्टेप योजनेअंतर्गत सुरू करेल, असे त्यांनी सांगितले. हे सरकार आल्यापासून सरकारने ITIच्या पुनर्विकासासाठी विविध उपक्रम घेतले आहेत. जसे 511 गावात जी गावे छोटी आहेत, ज्या ठिकाणी खाजगी संस्था पोहोचू शकत नाही, अशा गावात 511 स्किल सेंटर सुरू केले. हा शासन आपल्या दारी हे वाक्य खरे करण्याचा प्रयत्न करत आहे. ITIमध्ये न्यू एज कोर्सेसच्या माध्यमातून ॲडव्हान्स कोर्सेस सुरू केले आहेत. त्यामुळे आगामी काळात चांगले व्यावसायिक उद्योजक तयार करू. तसेच जगभरात लेबरची मागणी आहे, त्यामुळे ITIमध्ये विविध देशाच्या भाषा शिकवण्याचे कोर्सेस सुरू आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुहासिनी शहा यांनी मनोगत व्यक्त करताना सोनामाता शाळेमध्ये जी शाळा वंचित समाज आणि आर्थिकदृष्ट्या कमजोर असणाऱ्या वस्तीत आहे, अशा शाळेमध्ये हे प्रशिक्षण केंद्र सुरू होत असल्यामुळे आनंद व्यक्त केला. या परिसरात आणखीन काही तांत्रिक प्रशिक्षणाचे आयोजन करण्याची विनंती विश्वकर्मा फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष गायकवाड यांना केली. त्यांनी आपल्या मनोगतात सोनामाता शाळेच्या विकासाची माहिती दिली, तसेच प्रिसिजन फाउंडेशनच्या कामाची माहिती दिली. प्रास्ताविक करताना विश्वकर्मा फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष गायकवाड यांनी विश्वकर्मा फाउंडेशन सध्या करत असलेल्या विविध कामांची आणि प्रकल्पांची माहिती दिली. संस्थेची आगामी दिशा काय असेल याबाबत सांगितले. चित्रलेखा अत्रे यांनी रामवाडी, लिमयवाडी या वंचित आणि आर्थिकदृष्ट्या कमजोर वस्तीत स्वतःची जागा संस्थेस दान देऊन ही संस्था सुरू केली. तसेच संस्था उभारण्यासाठी आपले आयुष्य वेचले. त्यांच्या या कर्तृत्वाचा सन्मान म्हणून विश्वकर्मा फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष गायकवाड यांनी त्यांचा सत्कार केला. पाहुण्यांचे स्वागत विश्वकर्मा फाउंडेशनचे सचिव रुपेश गायकवाड यांनी केले. सूत्रसंचालन चन्नवीर बंकूर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चंद्रशेखर सुतार, श्रीकृष्ण गायकवाड, समर्थ कळके, रेखा केंगार, अनिता आयवळे, लक्ष्मी मिश्किन, पूजा कोडल यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रम घेण्यासाठी संस्थेच्या सचिव सुवर्णा अत्रे, मुख्याध्यापक शिंदे व इतर शिक्षक कर्मचारी यांनी मोलाची मदत केली.
हे आपण रुग्णोपयोगी साहित्य आपण गेले 3 वर्ष सगळ्यांना देतो आहे. असे विविध उपक्रम चालवतो आहे. आजच्या ह्या भागात खरं तर अत्रे मॅडमची खूप इच्छा असते की आमच्या भागाची वस्ती ही इतर समाज, मागासवर्गीय समाजाची आहे, अशिक्षित लोकांची आहे आणि त्यामुळे आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांसाठी, आमच्या पालकांसाठी काहीतरी करायचं. खरं तर एक 3 वर्षापूर्वी असा प्रयोग आम्ही करायचा प्रयत्न केला होता शाळेतनं, पण तो अयशस्वी झाला होता. त्यावेळी सरकारी नियम एकदम बदलले, त्यामुळे आम्हाला करता आला नाही. त्यामुळे अत्रे मॅडमचे आग्रह असल्यामुळे हा विषय इथं खूप पॉझिटिव्हली होतो.